नमस्कार, मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता माझं बाळ आहे चौदा महिन्याचं आणि त्याचं जेवण मी रोज कसं बनवते, काय बनवते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. याचे व्हिडिओ मी रोज अपलोड क करत राहील. तर दुपारचं जेवण मी झोपण्या अगोदर माझ्या बाळाला दिलेलं आहे. एक मी चपाती बनवून घेतलेली होती, एकदम अशी तुपामध्ये तूप लावून चपाती बनवलेली होती. त्याचे काठ मी काढून टाकले आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये ही गरम चपाती मी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी ही वाटून घेतलेली आहे एकदम बारीक. त्यानंतर एक प्लेट घेतलेली आहे. ह्या प्लेटमध्ये मी ती चपाती ओतून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता ह्या चपातीमध्ये गूळ किसून टाकायचा आहे किंवा तुम्ही गुळाची पावडर वापरली तरीही चालेल. शक्यतो साखर ही अवॉइड करा. तर आता यामध्ये मी थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घरी बनवलेलं गावरान तूप आहे जे मी ते आता टाकलेलं आहे. आणि त्यानंतर गरम दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि गरम दूध टाकल्यावरती थोडा वेळ आपल्याला ही चपाती दुधामध्ये भिजवत ठेवायची आहे पाच ते सहा मिनटं. त्यानंतर हाताने कुस्करून किंवा चमच्याच्या सहाय्याने तुम्ही कुस्करू शकता. त्यानंतर थंड झाल्यावर आपल्या बाळाला खाऊ घालायचं आहे. सगळे बाळं हे खाऊ शकतात, इतकं टेस्टी होतं. तुम्ही पण खाऊन बघा, खूप मस्त अशी टेस्ट येते. तर माझ्या बाळाला खूप आवडतं हे, त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही एक टायमाला हे जेवण देऊ शकता आणि हेल्दी पण आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? एकदम साधी सिंपल. रोजच प्रश्न पडतो की बाळांना जेवू काय घालावं, काय द्यावं खायला, तर एका वेळेला तुम्ही हे जेवण देऊ शकता. खूपच टेस्टी होतं. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दूध टाकून थोडंसं पातळही करू शकता. तर बघू शकता हे चौदा ते पंधरा महिन्याच्या बाळासाठी हे ठीक आहे. तर आता मी माझ्या बाळाला खाऊ घालणार आहे. तर बघू शकता माझ्या बाळाने फिनिश केलेलं आहे आणि थोडं राहिलेलं आहे ते पण फिनिश करणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी रेसिपी? जेवढी टेस्टी आहे तेवढीच हेल्दी पण आहे. तर चला आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत रोज भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.